काल माझ्या मैत्रिणीने घेतलेला नवा कोरा आयफोन बंद पडला. कारण काय, तर बॅटरी खराब झाली. आता हे बॅटरी खराब होण्यामागचं खरं कारण शोधलं तेव्हा वेगळंच सत्य बाहेर आलं. सध्या भरपूर जणांचे मोबाईल खराब होण्यामागचं एकच कारण आहे, ते म्हणजे बॅटरी खराब होणं. चार्जर हा ओरिजिनल नसल्यानं हा सगळा प्रॉब्लेम होतोय. आता ओरिजिनल अडॅप्टर ओळखायचा कसा, तर सांगते. सगळ्यात आधी तुम्ही गव्हर्नमेंटच्या www.crsbis.in या वेबसाईटवर जा. त्यावर खाली थोडंसं स्क्रोल केलं की सर्च आर नंबर हा ऑप्शन दिसेल. त्यावर रजिस्ट्रेशन नंबर नावाचा ऑप्शन येईल. त्यात तुमच्या चार्जरचा आर नंबर असेल तो टाका. तिथे तुम्हाला लगेच कळेल की चार्जर हा ओरिजिनल आहे की डुप्लिकेट. सो इथून पुढे चार्जर खरेदी करताना हे नक्की चेक करा. आणि हो, अशाच नवनवीन आणि टेकी अपडेटसाठी I love नगरला फॉलो करायला विसरू नका.